मान्सूनच्या दमदार हजेरीनं शेतकरी वर्ग खरीप हंगामातील बियाणं पेरणीमध्ये मग्न आहेत. सध्या भेडसावत असलेल्या मजुरांच्या अभावामुळे करवीर तालुक्यातील कुरुकली इथं शेतकरी यंत्राद्वारे सोयाबीन पिकाची पेरणी करत आहेत. सात जून रोजी मृग नक्षत्राला सुरुवात झाली. यंदा मृग नक्षत्रा दिवशी जिल्ह्यात सर्वच ठिकाणी मान्सूनचं दमदार आगमन झालं. त्यामुळं बळीराजा सुखावलाय. वळीव पावसामुळे शेतीच्या मशागतीची कामं पूर्ण झाली असल्यानं खरीपाच्या पेरणीला सुरुवात झाली आहे. वळीव पाऊस भरपूर प्रमाणात झाल्यानं भाताची पेरणी रोहिणी नक्षत्रात करून घेतली आहे. तर आता सोयाबीन पिकाची पेरणी सुरू आहे. पेरणीसाठी मजुरांचा तुटवडा जाणवतोय. त्यामुळे करवीर तालुक्यातील कुरुकली इथल्या काही शेतकऱ्यांनी यंत्राद्वारे सोयाबीनच्या बिया पेरणीचं काम जलद गतीनं सुरू केलंय. ही यंत्राद्वारे एक मजूर ताशी एक एकर क्षेत्रात पेरणी करू शकतो. मनुष्यबळाद्वारे एक एकर शेतात पेरणी करण्यासाठी दिवसभरात दहा ते बारा इतक्या मजुरांची आवश्यकता असते. त्यासाठी मजुरीही जादा द्यावी लागते. मात्र यंत्राद्वारे पेरणीसाठी एकरी तीनशे रुपये इतका खर्च येऊ शकतो. त्यामुळे शेतकरी वर्ग यांत्रिकीकरणावर भर देत असल्याचं चित्र आहे.
मृग नक्षत्राच्या पावसामुळे आज पेरणीची लगबग चालू आहे. तरी माणसांची कमतरता असल्यामुळं आधुनिक मशीनचे वापर करून आम्ही सोयाबीन, भात, इतर पे पेरणी सगळी चालू करत आहोत.